नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 20 फेब्रुवारी प्रोमोमध्ये सारंग गाडीतून जात असतो आणि सावली फोन करते आणि म्हणते, सारंग सर. सारंग म्हणतो, बोल सावली. सावली म्हणते, जोपर्यंत तुम्ही जगन्नाथजीला सोडायला जात नाही तोपर्यंत ते बाहेर येणार नाही. सारंग म्हणतो, सावली सगळी आपलीच चूक आहे, मी बोलतो आईशी, तू काळजी नको करू, काय करायचं मी बघतो. सावली म्हणते, विठ्ठला सगळं नीट पार पडू दे. सारंग सर गेले जगन्नाथजीला सोडवायला, ते लवकर बाहेर येऊ दे. आम्हाला माहिती आहे त्यांची काहीच चूक नाही, जे काय घडलं ते आमच्या चुकीमुळे. काही झालं तरी त्यांनी मला मुलगी मानलं आहे आणि मी त्यांना आईवडील, आणि मुलीचं कर्तव्य मी पार पाडायलाच हवं. हे सगळं ऐश्वर्या चोरून ऐकते आणि तिलोत्तमाकडे जाते आणि ते, मॉम हे सगळं खूप डेंजरस आहे. सारंग उद्या तुमच्या विरोधात जाऊन त्या मुलीला बायको म्हणून ॲक्सेप्ट करायला सारंग मागे पुढे नाही बघणार आणि त्याच्या खोलीत स्थान द्यायला कमी नाही करणार. तिलोत्तमा घाबरून म्हणते, या मुलीची मला आता भीती वाटायला लागली. हिला किती वेळा समजावलं, रागूनही बघितलं, धमकीही दिली, पण ती मुलगी टसकी मस होत नाही. ती वारंवार सारंगसमोर जाते, त्याच्या खोलीत जाते, त्याची काळजी घेते आणि सारंग पण हळूहळू तिला ॲक्सेप्ट करायला लागला आहे. मी एवढे प्रयत्न करते पण त्याचा काही उपयोग होत नाही. आता मी काय करू म्हणजे ही मुलगी सारंगपासून लांब होईल. ऐश्वर्या म्हणते, मॉम आस्मी, यावर एकच उपाय आहे, आस्मी. तिलोत्तमा म्हणते, अजिबात नाही, त्या मुलीला मी कधी माफही करणार नाही आणि घरातही घेणार नाही. तिच्यामुळे माझ्या सारंगला खूप त्रास झाला आहे आणि तिच्याचमुळे ही मुलगी त्याच्या गळ्यात पडली. ऐश्वर्या म्हणते, मॉम. तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या विसरली की काय? त्या मुलीला आपल्या घरामध्ये जगन्नाथनी पेरलं होतं, तो जगन्नाथचा एक प्यादा होता आणि तुझं काय म्हणणं आहे, तिला मी आता घरात घ्यावी, सारंगची बायको म्हणून आणावी? ऐश्वर्या म्हणते, मॉम बायको म्हणून नाही पण त्या मुलीला धडा शिकवण्यासाठी. तिलोत्तमा म्हणते, त्या मुलीला धडा शिकवायचा आहे, माझ्या सारंगला नाही. तुझे सल्ले स्वतःजवळ ठेव आणि तू जाऊ शकतेस. आता ऐश्वर्याचं पण काहीच चालत नाही. सारंग तिलोत्तमाकडे जातो आणि म्हणतो, आई जगन्नाथजीला सोडवायचे. तिलोत्तमा म्हणते, सारंग तू काय बोलतोस, तुला तरी कळतंय का? तो म्हणतो, आई मला व्यवस्थित कळतं, ह्या सगळ्यामध्ये त्या जगन्नाथजीचा काहीच हेतू नाही आणि त्यांची काहीच चूक नाही. अगं आपण त्यांना उगाचच अडकवलंय. तिलोत्तमा म्हणते, सारंग तू ठरवलंस का रे प्रत्येक वेळी माझ्या विरोधात जायचं? सारंग म्हणतो, आई मला तुझ्या विरोधात जायचं नाही हे तुला पण माहिती आहे, पण जर एखाद्याची चूकच नसेल तर आपण त्याला का शिक्षा द्यायची? आणि हे माझ्या मनाला पटत नाही. आता नेहमीप्रमाणे तिलोत्तमा हरते आणि सारंग जिंकतो.
जगन्नाथला सोडवण्यासाठी सारंग पोहोचतो. त्याला बघून जगन्नाथ शॉकच होऊन जातो आणि म्हणतो, सारंग आणि मला सोडवायला हे कसं शक्य आहे? अरे हो, माझ्या मुलीने पाठवलं असेल. काही झालं तरी ती आमची मुलगी आहे आणि वडील संकटात म्हटल्यावर मुलगीच धावून येणार. आणि सावली, तू आली. मला वाटलं होतं माझ्यावरचा राग तू कधी विसरणार नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.